विनम्र अभिवादन करून रेडी ग्रामदेवता आई माऊलीच्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त रेडी सुखळभाटवाडी दिंडी पथक सहर्ष सविनय सादर करीत आहोत दिंडी चित्ररथ वराह अवतार. वराह अवतार हे कथानक वराह तसेच विष्णू पुराण व इंटरनेटचा आधार घेत घेतलेले आहे. जेव्हा जेव्हा या संपूर्ण विश्वावर संकट आली तेव्हा तेव्हा श्रीहरी विष्णूंनी वेगवेगळे 10 अवतार घेत या संकटांचे निवारण केले. हे 10 अवतार म्हणजेच दशावतार असे म्हटले जाते. या 10 अवतारातील तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार होय. दैत्यराज कश्यप व त्याची पत्नी दिती यांचे 2 पुत्र, मोठा पुत्र हिरण्यकश्यपू व लहान हिरण्याक्ष, दोघेही महापराक्रमी व देवतांचे मोठे शत्रू होते. हिरण्याक्ष यांनी ब्रह्मदेवांची कठोर तप साधना करून त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून स्वतःला कोणत्याही देव, दानव अथवा मानव यांच्याकडून मरण येणार नाही असा वर मिळवला. हा वर मिळवल्या असता हिरण्याक्ष याने त्रैलोक्यामध्ये हाहाकार माजविला. एवढेच काय तर पृथ्वीवर ऋषीमुनी तप साधना, होम हवन करतात, त्यामुळे देवतांची शक्ती वाढते. म्हणून त्याने ब्रह्मांडातून पृथ्वी उचलून अन्य ग्रहावरील समुद्र तळाशी नेऊन ठेवली. त्यामुळे सगळीकडे हलकल्लोळ माजला आणि त्यावेळी सर्व देवांनी श्रीहरी विष्णूंचा धावा केला असता श्रीहरी विष्णूंनी वराह अवतार धारण करत प्रथमतः समुद्रतळातील पृथ्वी वर काढली व तदनंतर हिरण्याक्ष याचा वध केला. हाच वराह अवतार तुमच्या समोर सादर करण्याचा आमचा हा प्रयत्न.
ओम ब्रह्मदेवाय नमः. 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 ओम ब्रह्मदेवाय नमः.
हे वत्सा, वत्सा, तुझ्या या कठोर तप साधनेवर मी प्रसन्न झालो. मग माग, तुझा इच्छित वर माग.
हे प्रभू, सर्वप्रथम या हिरण्याक्षाचा आपणा सादर प्रणाम.
माझ्या तपसाधनेने आपण मला दर्शन दिलं, मी धन्य झालो. आपली कृपादृष्टी अशीच माझ्यावर राहू द्या आणि मला एक वर द्या. या विश्वातील कोणत्याही देव, दानव अथवा मानवाकडून मला मरण येणार नाही आणि कोणत्याही युद्धात मला देव, दानव अथवा मानवाकडून पराभव स्वीकारावा लागणार नाही.
तथास्तु.
ब्रह्मदेवे वर मिळता, ब्रह्मदेवे वर मिळता, हिरण्याक्ष मातला. ब्रह्मदेवे वर मिळता, हिरण्याक्ष मातला. देवधर्म नष्ट करुनी अधर्म माजविला. यज्ञयाग बंद करुनी विष्णू पूजा बंद करुनी अधर्म माजविला. असा दैत्य मातला, असा दैत्य मातला, असा दैत्य मातला. ब्रह्मांडातून घेऊन पृथ्वी उचलून नेली, ब्रह्मांडातून घेऊन पृथ्वी उचलून नेली, ब्रह्मांडातून घेऊन पृथ्वी, ब्रह्मांडातून घेऊन पृथ्वी, ब्रह्मांडातून घेऊन पृथ्वी उचलून नेली, रसातळा नेऊन पृथ्वी लपवून ठेविली, रसातळा नेऊन पृथ्वी लपवून ठेविली. असा दैत्य मातला, असा दैत्य मातला, असा दैत्य मातला.
या प्रकारे हिरण्याक्ष पृथ्वी म्हणजेच भूदेवीला तारांगणातून उचलून अन्य ग्रहावरील समुद्र तळाशी लपवून ठेवल्याने सर्वत्र हलकल्लोळ माजतो आणि म्हणून घाबरलेले देवगण तारणहार श्रीहरी विष्णूंचा धावा करतात.
सर्व देव ऋषी गणांनी विष्णू धावा केला. सर्व देव ऋषी गणांनी विष्णू धावा केला. सर्व देव ऋषी गणांनी, सर्व देव ऋषी गणांनी, सर्व देव ऋषी गणांनी विष्णू धावा केला. त्रैलोक्याचा अधिपती हा श्रीहरी प्रगटला. त्रैलोक्याचा अधिपती हा श्रीहरी प्रगटला. कृपा त्या हरी विष्णूची, कृपा त्या हरी विष्णूची, कृपा त्या हरी विष्णूची. ऐसी माझी अगाध लीला दाविन तुम्हाला. ऐसी माझी अगाध लीला दाविन तुम्हाला. वराह रूप घेऊन या मारीन मी त्याला. वराह रूप घेऊन या मारीन मी त्याला. समजावून देवतांना आशीर्वाद दिला. समजावून देवतांना आशीर्वाद दिला. कथा ही हरिविष्णूची, कथा ही हरिविष्णूची, कथा ही हरिविष्णूची.
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. थांब हिरण्याक्षा, थांब. माझ्या हातून तुझा अंत अटळ आहे.